नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. घाबरायचं नाही, आम्ही लढ्यासाठी खंबीर आहोत. समिती उमेदवार निरंजन सरदेसाई यांचे उद्गार. खानापुरात उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्राच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीसह खानापूर तालुक्यातील समिती कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित. होय, खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने कारवार लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचे अधिकृत उमेदवार म्हणून निरंजन सरदेसाई हे रिंगणात उभे राहिले आहेत. यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन खानापूर शहरात रविवारी पार पडले. यावेळी झालेल्या जाहीर सभेत मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी, खानापूर तालुक्यातील पदाधिकारी व समितीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या सभेत बोलताना उमेदवार निरंजन सरदेसाई म्हणाले,
पुढची वाटचाल करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र एकीकरण समितीचं हे कार्यालयाची, प्रचार कार्यालयाची आज उद्घाटन करण्यात येत आहे. त्यानिमित्त माझ्या सर्व मराठी बांधवांना इथं बोलवून त्यांच्या साक्षीने महाराष्ट्र एकीकरण समितीचं कार्यालयाचे उद्घाटन व्हावं या हेतूने आज तुम्ही इथे आलात, त्याबद्दल मी निरंजन सरदेसाई तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर प्रश्न पडला की आता बघत होतो तुमच्याकडे, घाबरलाय काय? घाबरलाय काय? घाबरू नका, घाबरू नका. ह्या लढ्याला आम्ही समर्थ आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूठभर मावळ्यांनी जसं स्वराज्य निर्माण केलं तसं आम्ही मूठभर मराठे पुरे आहे आमची अस्मिता आणि मराठी भाषा टिकवण्यासाठी. त्यामुळे घाबरू नका. या कन्नड सक्तीचे घाव सोसायला मी तुमच्या समोर निधड्या छातीने उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मी तुमच्या समोर घाव सोसायला तयार आहे. तर या इलेक्शन निमित्त जेव्हा आम्ही बघतोय की काही वर्ष 67 वर्षापासून तुमच्या आमच्या या मराठी संस्कृतीवरती होत चाललेले अन्याय आहे, या अन्यायाविरुद्ध इथं आमचे सीमा सत्याग्रही बसलेले आहेत. माझे आजोबा वर्षभर तुरुंगात होते विसापूरच्या जेलमध्ये. माझ्या वडिलांनी संपूर्ण आयुष्य महाराष्ट्र एकीकरण समितीसाठी वेचलेले आहे. माझे काका निळकंठराव सरदेसाई यांना कोण ओळखत नाही. त्यांनी संपूर्ण आयुष्य महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिकांसाठी अतिशय निष्ठेने या खानापूर तालुक्यामध्ये मराठी भाषिकांचं वर्चस्व निर्माण किंवा ठेवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबरोबर खानापूर तालुक्याचा विकासही घडवून आणलेला आहे. त्यांचीच वाटचाल म्हणा किंवा त्यांच्याच मार्गदर्शनाने किंवा त्यांनी घालून दिलेल्या मार्गावरती मी आता पुढे चालत आहे.
आता गेल्या काही वर्षांमध्ये समिती थोडीशी शिथिल झाली, नाही म्हणत नाही, पण कुठेतरी तरुणांचं त्याच्यामध्ये योगदान कमी पडत होतं, म्हणून मला वाटतंय की समिती शिथिल होत होती. पण आता तशी ही भीती राहिलेली नाही आहे. आता सगळे तरुण माझ्या सकट, माझ्यापेक्षा लहान वयाची मुलं सुद्धा इथं माझ्याबरोबर आहेत. माझे सहकारी बेळगावमध्ये लढतायत आणि त्यांचा सहकारी इथं खानापूरमध्ये मी लढायला सज्ज आहे. तर त्यामुळे तुमचा सर्वांचा सहकार्य मला पाहिजे आणि आपण आपली मराठी भाषा आणि संस्कृती टिकवण्यासाठी म्हणून लढतोय, हा प्रश्न सोडवून घेण्यासाठी म्हणून लढतोय. हा लढा कशासाठी आहे? हा लढा तुमच्या आमच्या मराठी भाषेसाठी आहे. हा लढा कशासाठी आहे? हा लढा तुमच्या आमच्या मराठी संस्कृतीसाठी आहे. हा लढा कशासाठी आहे? हा लढा अन्यायाविरुद्ध आहे. हा लढा कोणासाठी आहे? हा लढा सर्व ह्या भागातील, सीमा भागातील मराठी बांधवांसाठी आहे. आणि त्यांनी इतकी वर्ष म्हणजे हजारो वर्ष या सीमा भागामध्ये मराठी बांधवांचं वास्तव्य आहे आणि ते वास्तव्य कुठेतरी मराठी भाषा आणि संस्कृती आता कुठेतरी संपुष्टात येईल की काय असं वाटत आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र एकीकरण समिती गेली 67 वर्ष अन्यायाविरुद्ध लढत आहे आणि तो अन्याय आज ना उद्या मान्य करावाच लागणार आणि त्याच्यावरती आम्हाला न्याय मिळणार म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आमची केस दाखल आहे. हत्ती गेलाय शेपूट राहिलाय, हत्ती गेलाय शेपूट राहिलेली आहे. घाबरू नका, हवालदिल होऊ नका. हा प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार याची आम्हाला कायदेशीर आणि सर्वतोपरी माहिती आहे. आणि म्हणूनच सगळ्या मराठी भाषिक तरुणांना माझं आवाहन आहे, ते कुठल्याही राष्ट्रीय पक्षात जाऊ देत, सगळ्या मराठी भाषिक तरुणांना माझं आव्हान आहे, तुम्ही मराठी भाषेसाठी एकत्र या. इकडे हिंदुत्वाच्या नावाखाली भाजप आम्हाला लढवत आहे. मराठी संस्कृती आता किणेकर साहेबांनी सांगितलं, मराठी संस्कृती आम्ही दुसरे कुठले परजाती आहोत का? आम्ही हिंदूच आहोत ना सगळे. पण हिंदू असताना या भाजपवाल्यांना ह्या हिंदूंच्या वरतीच, मराठी भाषिक हिंदूंच्या वरती जेव्हा अन्याय होत असतोय तो मला दिसत नाही. तो कसा दिसत नाही त्यांना? हा सोयीस्कर डाव हे सगळे राष्ट्रीय पक्ष करत आहेत, पैसा करत आहेत. पैशापेक्षा तुमची दोन वेळची कष्टाची भाकरी बरी आहे. एक वेळचा पैसा देऊन किती दिवस तुम्हाला पुरणार आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि विकासाच्या नावाखाली मोठ्या मोठ्या जे आश्वासनं दिली जात आहेत राष्ट्रीय पक्षांच्याकडून, आणि म्हणजे आताच्या जे कोणी काँग्रेसचे उमेदवार आहेत, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, त्यांना आदर ठेवून त्या खानापूरच्या नाही आहेत हे तुम्ही सगळ्यांनी जरा समजून घ्या. त्या कधीच खानापूरच्या नव्हत्या, ना त्यांचे वडील खानापूरचे, ना त्यांच्या आई खानापूरच्या, ना त्यांचे पती खानापूरचे. त्या खानापूरच्या झाल्या कशा? आणि आमचा जन्म खानापुरात होऊन आम्ही खानापूरचे नाही. माझ्या खानापूरच्या सर्व बांधवांना मला विनंती करायची आहे, तुमच्या घरचा खानापूरच्या मातीत जन्माला आलेला तुमच्या समोर उभा असलेला एक मराठी तरुण खानापूर तालुक्याचं भवितव्य बदलण्याच्या दृष्टिकोनातून आणि तुमचं आमचं अस्तित्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून ही लोकसभेची निवडणूक लढवत आहे. त्याच्या पाठीशी राहून तुम्ही त्याला सहकार्य कराल तर माझ्या मोठे काका म्हणजे ज्यांना निळकंठराव सरदेसाई म्हणून ओळखतात, ज्यांनी खानापूर तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, ती विकासाची गंगा पुढे नेऊन पूर्ण खानापूर तालुका आणि पूर्ण सीमा भागाचा विकास करण्यासाठी म्हणून मी कटिबद्ध राहणार आहे. या खानापूर तालुक्यामध्ये किती प्रश्न भेडसावत आहेत, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही.
आमच्या नेत्यांना विनंती केली आणि आम्हाला लढायला संधी द्या असं सांगितलं. त्यांनी सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला लढायची संधी दिली. आणि त्यानंतर जे काय झालं, प्रत्येक युवक स्वतः उमेदवार असल्याप्रमाणे ताकदीने या चळवळीत उतरला आणि त्यानंतर झाकली मूठ 1.25 लाखाची झाली नाही तर महाराष्ट्र एकीकरण समिती 1.25 लाखाची झाली. त्यावेळेला वेगवेगळी मतमतांतर होती. खानापूर तालुक्यात सुद्धा आम्ही सक्रिय नसलो तरी इथल्या हालचालींवर लक्ष होतं. वेगवेगळ्यांची वेगवेगळी मतं असू शकतात, पण महाराष्ट्र एकीकरण समितीचं अस्तित्व टिकवणं हे खऱ्या अर्थाने किती गरजेचं आहे हे आज खानापुरात आल्यावर कळालं. मला वाटत होतं की बेळगावात जाणून बुजून आक्रमकपणे कन्नड सक्ती चालू आहे, पण आज खानापुरात आल्यावर आजूबाजूच्या दुकानाची फलकं बघितल्यावर खरोखर वाईट वाटलं. आम्ही खानापुरात आलो की अधिकृतरित्या महाराष्ट्रात आल्यासारखं वाटायचं. आज आमच्या इथं जे चालू आहे तेच इथं चालू आहे, याची खंत आज या ठिकाणी वाटत आहे. आणि तुम्ही जो धाडसी निर्णय घेतला त्याचं कौतुक आज यासाठी वाटतंय. हे सगळं थांबवायसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीची ताकद वाढली पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रत्येक तरुणांना निरंजन सरदेसाईंसारखा एक अभ्यासू माणूस उमेदवार म्हणून मिळालाय, त्याच्या पाठीशी थांबणं आज काळाची गरज आहे. वेळेअभावी थोडक्यात आवरावं लागणार आहे म्हणून सांगतो. आजपर्यंत आमच्या नेत्यांनी हा लढा टिकवला, चळवळ चालवली, पण जर युवकांनी हा लढा आता खांद्यावर घेतला नाही तर भविष्यात खूप त्रास सहन करावा लागणार आहे. आज या व्यावसायिक फलकांवर कन्नड दिसते, उद्या आमच्या घरावर सुद्धा कन्नडी पाट्या लागणार आहे. आणि ते जर व्हायचं नसेल तर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या आणि तुमच्या या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे थांबणं हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे.
मध्यवर्तीमधून आलेले ज्येष्ठ नेते, माननीय नेते आणि उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि मराठी प्रेमी उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाला शोभा आली, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रम इथंच संपला असं घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.